तुम्ही इंस्टाला जी Sad गाण्यांवर व्हिडिओ काढून टाकताय एकदम इमोशनल, आणि ती पण आरूला घेऊन काढताय व्हिडिओ, नक्की तुम्ही काय दाखवण्याचा प्रयत्न करताय व्हिडिओमधनं की ही किती वाईट आहे, हिला लेकराची काळजी नाहीये, लेकराला असं सोडून गेलेली आहे आणि तिथं मजेत राहतीये, खुश राहतीये, लेकरू इथं काय हालमध्ये चाललेत, ही सगळं काय दाखवण्याचा प्रयत्न करताय का? म्हणजे किती माझ्याबद्दलच अजून किती वाईट वाईट हे करणार आहे, मीच किती वाईट आहे हे किती अजून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे तुम्ही सगळ्यांना? हां, मी करते का तसं? मला मला ह्या सगळ्या गोष्टीची म्हणजे गरजच नाही, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी मला करायची माझी इच्छा पण होत नाही. पण तुम्ही किती अजून माझ्याबद्दल वाईट वाईट लोकांना गैरसमज मनात करण्यासाठी दाखवताय. हां, म्हणजे लोकांनी मला काय काय बोलावा, हिला काहीच म्हणजे थोडीशी पण किंमतच नाही लेकराची, काळजी तर कसलीच नाहीये, मी किती महान आहे, मी किती करतोय माझ्या लेकरासाठी, ही आई असून दगडाच्या काळजाची झाली आहे, ही सगळं काय दाखवण्याचा प्रयत्न करताय का तुम्ही? बास करा की नाटकी जरा. मला माझ्या लेकराची काळजी नाहीये का? मला माझ्या लेकराचं काही वाटत नाही का? पण मला असं ही म्हणजे असं करून दाखवायचं मला येतच नाही. माझ्या मनात पण तसं नसतंय की मी खोटं खोटं सगळ्यांना दाखवू देखावा. जी काही मला आरूबद्दल वाटतं ती माझ्या मनात आहे. मला खूप वाईट वाटतं की मी माझ्या लेकरापासून लांब आहे, माझं लेकरू कसं असेल तिकडं, तिला सवय नव्हती माझ्यापासून लांब राहायची. आज मला कळतंय, मला वाईट वाटतंय, जी काय मी ती मनात ठेवते. मला तुमच्यासारखं नाही ना जमत, तुम्ही जी करताय ती आज सगळ्या गोष्टी जर मला जमल्या असत्या ना तर मी खरंच लय काय करून बसले असते इतक्या दिवसात. तर खोटं खोटं बोलायचं आणि वरनं मलाच म्हणायचं की तू किती खोटी आहे, खोटारडी आहे, काय काय. जरा बास करा हे सगळ्या नाटकी करायला गेलं ना म्हणजे मला पण सगळ्या गोष्टी जमतात. माझ्याकडे इंस्टा नाही का, मला टाकता येत नाही का या सगळ्या गोष्टी? पण काही इमोशनल गोष्टी आहेत ती माझ्या मी मनात ठेवल्यात. आरूबद्दल जी आहे, मी तिची आई आहे, मला तिचं दुःख नसणार का ती माझ्यापासून लांब आहे म्हणून? हा, अहो मी तिला जन्म मी तिला दिलाय, उलट मला तिच्या म्हणजे खूप जास्त दुःख तर मला असणार आहे ना. तुम्हाला एवढ्या गोष्टी कळत नाही का? मी आता म्हणजे सगळ्यांना रडून रडून सांगू तर लोकांना म्हणजे सगळ्यांना असं वाटणार बाबा हिला खरंच काळजी आहे लेकराची. अहो मी तिथे राहिले पण असते आणि मी इतके दिवस जे तिथे राहिले होते ना, ती आरू झाल्यानंतर ना 2 वर्ष ती मी त्या लेकराकडे तोंडाकडे बघूनच मी तिथे राहत होते. पण मी किती सहन करू ना, मारहाण सहन करायचं, प्रत्येक गोष्टी सहन करायची मी तिथं. माझं पण, मी पण माणूस आहे का जनावर आहे मी? मला मारलेलं लागत नाही, माझं मन दुखत नाही का? हा, जनावरासारखं मला तिथं तुम्ही ठेवलं होतं. अजून किती दिवस मी तसं जगायचं होतं? म्हणजे आज जर मी माझा स्वतःचा विचार करते, मी स्वतःचा स्वतः बघायचा प्रयत्न करते, तर मी खोटी, मी काय ती स्वार्थी, स्वतःचा विचार करते, लेकराचा विचार नाही, असं झालंय का? म्हणजे आता ह्या जगात मी स्वतःचा विचार करणं पण चुकीचं आहे का? हा, बास करा की अहो, किती मला म्हणजे मी किती वाईट आहे ही दाखवण्याचा प्रयत्न करताय ना तुम्ही, ती बास करा. मी आई आहे तिची आणि प्रत्येक आईला आपल्या लेकराची काळजी असतीच आणि मला पण आहे तिची काळजी आणि मी तिला आणणार आहे माझ्यापाशी. ही तुम्ही मला बोलून दाखवायची गरज नाहीये. आणि काम, स्वतःच्या पायावर उभं राहणं, अहो नवरा पण तसा पाहिजे ना. तुम्ही पण जर तसे असले असते तर मी माझे जे इच्छा आहेत मी पूर्ण तुमच्यापाशी पण केले असते. तुम्ही काय म्हणता आता काय करायची गरज आहे? मी तिकडं तुम्हाला किती वेळा म्हटलं मी मला काय काय गोष्टी करायच्या आहेत, काय काय गोष्टी मला शिकायच्या आहेत, मला पार्लर शिकायचं होतं, ही सुद्धा मी तुम्हाला म्हटलं होतं. तुम्ही मला काय म्हटलं, लग्ना अगोदर कळलं नव्हतं का तुला? हा, म्हणजे लग्न झाल्यानंतर इच्छा मारायची, सगळ्या गोष्टी मारायच्या. आणि हे सगळ्या गोष्टी मला लग्न अगोदर पण करता येत होते, पण तेव्हा मी केल्या नाही, कारण की माझ्या तेव्हा डोक्यात आलं नाही माझ्या. आत्ता आलं तर चुकतंय का? म्हणजे जी काय करायचं, जी काय शिकायचंय, म्हणजे कुठल्या पण गोष्टी ती लग्नाच्या अगोदरच करायचं, लग्न झाल्यानंतर करायचं नाही का? बरोबर ना? खर्च कोण उचलणार? तुमच्यात तेवढंही नव्हतं ना खर्च उचलायचं, म्हणून मी तुमच्यापाशी केला नाही काही गोष्टी. आणि आता जी मी करायचं बोलते ना, एका पायावर जी उभं राहायचं बोलते ना, मी माझ्या लेकरासाठी बोलते. जेव्हा मी एका पायावर उभा राहीन ना माझ्या, जेव्हा मी स्वतःचं काहीतरी करेन ना, तेव्हा मला माझ्या लेकराला इथं आणता येईल, म्हणून मी बोलते आणि मी करून पण दाखवणार आहे. ती तुम्ही मला बोलून दाखवायची गरज पण नाही की इथं काय ती नवऱ्यापाशी असून सुद्धा केले असते. अहो तुम्ही मला काय गोष्टी करूच दिल्या नाही तिकडं. आता बोलायला लय भारी तुम्हाला तोंड सुटलंय ना, जी मनात येईन ती बोलायचं, जी मनात येईन ती बोलायचं. अहो तुम्ही किती खोटे आहेत ती बघा ना अगोदर, प्रत्येक गोष्ट माझ्यासोबत खोटं बोलताय आणि आत्ता पण तीच करताय तुम्ही. मला माझ्या लेकरापासून तुम्हीच लांब केलं आणि आता स्वतःहून तसले व्हिडिओ काढून टाकताय इंस्टाला. मला किती वाईट वाटतं, माझं लेकरू कसं तिथं राहते, काय करते, मला किती वाईट वाटतं तिच्याबद्दल. पण मी कसं आहे ना, मी इतके दिवस बोलून दाखवत नव्हते, मी गप्प शांतपणे मी ह्या सगळ्या गोष्टी मनातल्या मनात ठेवायची. जेव्हा मी आरूला तिथं बघत होते, तुम्ही एकदम Sad गाण्यांवर व्हिडिओ काढत होते आरूला, ती पण मध्ये घेऊन आरूला जेव्हा मी बघायचे ना, मला इतकं वाईट वाटायचं की खूप, की काय म्हणून तुम्ही करताय, मला हा प्रश्न पडायचा. अहो तुम्ही ही जी लोकांना दाखवण्याच्या नादात आहे ना, तुम्ही माझं किती मन दुखवताय ना ती बघा. हा, प्रत्येक वेळेला जेव्हा मी आरूला त्या व्हिडिओमध्ये बघते, रडके व्हिडिओ तुम्ही काढताय जी इंस्टाला, ह्या सगळ्या गोष्टीचा मला किती त्रास होतोय, मला काय वाटन, तुम्ही ह्या गोष्टीचा विचार करताय का? नाही करत. तुम्हाला फक्त ही दाखवून द्यायचंय की रितू किती वाईट आहे, ही लेकराला सोडून कशी राहते, ही तुम्हाला दाखवायचंय. तर मला फक्त तुम्हाला एवढंच म्हणायचंय, मला बाकीच्या कुठल्याच गोष्टीचं काही वाटत नाही, मला फक्त माझ्या लेकराबद्दल वाटतं. मी तिची आई आहे, मी तिला जन्म दिलाय, आज ती तिथं कशी राहतीये, काय करतीये, काय नाही करते ना, ती त्या गोष्टीचा मला खूप म्हणजे खूप वाईट वाटतंय.
तिला मी बघू शकत नाही, तिला मी काय खाऊ घालू शकत नाही, कारण की मला माहिती आहे ना तिला कधी काय पाहिजे नसायचं, कधी काय नाही. ह्या सगळ्या गोष्टीचं मला माहिती आहे आणि ती माझ्याशिवाय कधीच राहिलेली नाही इतके दिवस. आज जी ती राहते तिथं त्या गोष्टीचं मला टेन्शन येते की नीट राहते का नाही राहते. पण मला ह्या सगळ्या गोष्टी असं व्यक्त करता येत नाही तुमच्यासारखं. जी तुम्ही दिखावा करताना मला नाही करता येत. जी काय आहे ती मी माझ्या मनातल्या मनात साठवून ठेवले आणि आज जी मी बोलून दाखवते ना, मला सहनच झालेलं नाही या सगळ्या गोष्टी की अजून मी किती सहन करू का? मी आता माझं स्वतःचं काहीतरी करून घेऊ का? सांगा तुम्ही मला. तसं तर असेल ना, तसं तरी मला सांगा. तुम्ही जगूच नको म्हणा, मी जगत नाही, कारण की तुम्ही तसं मला करून सोडले. तुम्ही प्रत्येक वेळेला व्हिडिओमध्ये काही ना काहीतरी सांगणार, असे व्हिडिओ काढणार. माझ्या मनाला खूप वाईट वाटतं या सगळ्या गोष्टीचं. पण मी कसं, मी काही करू पण शकत नाही ना. माझ्याकडे इंस्टा नाही आहे का? मला काढता येत नाही का व्हिडिओ तसे? पण मी करते का तसं काय? काहीच करत नाही. मी जी काय माझ्या मनात ठेवले आणि मी माझ्या लेकराला माझ्यापाशी आणणार आहे, या गोष्टी मला माहिती आहेत, त्यामुळे मी सहन करते अजून पण. आणि ती लवकरच तुम्हाला पण कळन की माझ्या लेकराला मी कशी आणणार कसं नाही, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला कळनच. बस करा, जी तुम्ही लोकांना दाखवण्याच्या नादात आहे ना, माझं खूप मन दुखवत आहे. ह्या गोष्टी जरा बघा तुम्ही. तिथं तुमच्यापाशी राहत होते तेव्हा पण तुम्ही माझं असंच मन दुखवत होते, आता तरी दुखवायचं बास करा. आता इथं जी मी राहते, सगळं काही विसरून जी राहते ना मी, तर मला राहू द्या, सुखानं जगू द्या प्लीज. असं काही करू नका जेणेकरून माझं मन दुखन, मला वाईट वाटन. कारण की मी तिथं एवढे दिवस तुमच्यापाशी राहत होते, तुम्ही कधी माझं मन बघितलं नाही, माझं मन जपलं नाही, काहीच नाही. आणि आता पण तुम्ही तीच करताय, भावनाशी माझ्या खेळताय तुम्ही. तुम्हाला या गोष्टीचं कसं तुमच्या डोक्यात येत नाही की आरूला असं बघून तिच्या मनाला किती वाईट वाटेल. अहो मी जन्म दिलाय ना तिला, मला का वाईट वाटणार नाही? आज ती माझ्यापासून, माझं लेकरू माझ्यापासून लांब आहे, मला का बरं वाईट वाटणार नाही? एवढी मी काय ती दगडाच्या काळजाची आहे का मी एवढी? कुठली आई आपल्या लेकरापासून लांब राहते का? नाही राहत ना. पण मला तसं तुम्ही करून सोडलंय म्हणजे नाही का, मला एवढा तुम्ही त्रास दिलाय, मी इतकं त्रास सहन तिकडं करत होते, मला नाही आता होत ना. त्यामुळं मी हा निर्णय घेतला. हा मी जी घर सोडून आले त्याच्यामुळं आले, माझ्याने सहन आता होत नाही त्या गोष्टी. तर मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही इंस्टाला जी टाकताय ना Sad गाण्यांवर व्हिडिओ, ती खरं करायचं बास करा. जी तुम्हाला लोकांना दाखवायचं मी किती वाईट आहे ती करायचं तुम्ही जरा बास करा. मला माझ्या लेकराची काळजी आहे आणि मरूपर्यंत राहणार, का तर मी जन्म दिलाय तिला.